त्या समोर कोपऱ्यामध्ये सर आपल्याला समोर दिसतो समोर विटांची रूम दिसते बघा सर. त्या समोरच्या रूमला इतिहासमध्ये बोलतात टाकसाल. टाकसाल म्हणजे सर आता बोलतो रिझर्व्ह छापखाना, शिवराय राजमुद्रा कॉईन्स होऊन बनवायचे ना, ते समोरच्या विटांच्या रूममध्ये पूर्वी बनवलं जायचं. थोडक्यात आपल्या राजांची पूर्वीची रिझर्व्ह बँक पूर्वीची ती त्या ठिकाणी असायची. इथे बघा सर, समोर कोपऱ्यामध्ये आपल्या दगडामध्ये पण बंद केलेली पाहायला भेटते. समोरची सर सर आपली ही राजांची सर आपली पूर्वी बाल्कनी, सध्या आपण बोलतो आपल्या आपल्या घराची गॅलरी बोलतो, तशी समोरच्या आपल्या राजांची पूर्वीची बाल्कनी असायची.
समोरच्या विटामध्ये बांधलेली रूम आहे बघा. त्या विटाच्या रूमला टाकसाळ खोली म्हणजे राजांच्या राजमुद्रा होन शिवराय कॉइन्स बनवणे जायचे.
राजांच्या बाल्कनी शेजारी समोर आयताकृती रूम आहे. या रूमला इतिहासामध्ये बोलतो गुप्त खलबतखाना, सिक्रेट ऑफ चेंबर डिस्कशन, म्हणजे गुप्त ठिकाण करण्याची बातमी.
आताची रिझर्व्ह बँक नाशिकमध्ये तशी त्यावेळची छापखाना इथे होता. राजमुद्रा होन कॉईन शिवराय नाणी बनवायची स्वतःची फॅक्टरी होती.
जे आपले राजांचे शिपाई असायचे बहिर्जी नाईक, बहिर्जी नायकांना स्वराज्याचा तिसरा डोळा मानला जायचं.
आणि दोन मनोरे नवी पहिला मनोरा राण्यांच्या बालकण्या एका एक 7 मजली होते, सप्त मनोरे होते, याला सप्त मनोरे म्हणायचे.
बहिर्जी नायकांना 18 भाषेचं ज्ञान असायचं.
एका बाजूला एक दुसरा मनोरा दगडामध्ये तो विजयस्तंभ होता बाजूचा.
बसायला गीते 7 ते 8 रूपातला बदलायचे. गावातून गड किल्ल्यातून जी गुप्त चर्चा असायची या रूमच्या आतमध्ये राजस्व गुप्त चर्चा केली जायची बघा.
विजयस्तंभ म्हणजे छत्रपती शिवरायाने कोणत्या राजाने गडकिल्ला घेतला, राजे गडकिल्ला जिंकले, या गडावरती येऊन या विजयस्तंभावरती पहिला विजय मुलाचा भगवा ध्वज फडकावायचे, म्हणून तो विजयस्तंभ आहे.
म्हणून या रूमला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना बोलतात. बघा सर, रायगड किल्ल्याच्या समोर साईडला इथे बघा सर, समोरच्या आपल्याला भव्य दोन स्तंभ पाहायला भेटतील.
आणि समोरच्या दगडामध्ये बांधलेली रूम आहे दिसते बघा, ते दादा उतरलं बघा आतमध्ये, वागा उतरले ना तिथे आतमध्ये जमिनीच्या आतमध्ये 11 पायऱ्या उतरलो आपण की जमिनीच्या आतमध्ये 10 बाय 10ची रूम, जमिनीच्या आतमध्ये दगडाचा स्लॅबचा रूम आहे.
सर, हे समोरचे दोन्ही पण स्तंभ हे पूर्वी शिवकालामध्ये एका वर्ष पूर्वी 7 मध्ये स्तंभ असायचे. तुम्ही कल्पना करा, हे दोन स्तंभ पूर्वी 7 मध्ये असताना गडाच्या समोर साईडला पूर्वी किती शोभा येत असेल.
या खोलीला गुप्त खलबतखाना म्हणायचे. म्हणजे स्वराज्याचे गुप्तहेर होते बहिरोपी बहिर्जी नाईक, हे गडकिल्ल्यांच्या गावकिल्ल्यांच्या बातम्या आणून या खलबतखान्यात जाऊन गुप्त गोष्टी चर्चा करणे जागा, याला गुप्त खलबतखाना नाव दिलेलं आहे.
त्याच्यातमध्ये मखमली पडदे, गोंड्याच्या फुलाने हे पूर्वी स्तंभ सजवले जायचे बघा. समोर तिकडचा पहिला स्तंभ विजय स्तंभ, विजयीचा ध्वजा फडकवण्यासाठी, आणि दोन म्हणजे सप्त मनोरे म्हणजे पूर्वी राण्यांची बालखणी पूर्वीची ती त्या ठिकाणी असायची.
साईडला केली मुर्दे बाहेर करणं उभारणी जागा, केली मुर्दातून तुम्ही खाली पाहिलं, केली मुर्दातून खाली पाहिलं, जेवढे तलाव गोदल्याच्या तलावातला दगड निघाला तोच दगड रायगडाच्या बांधकामात वापरलेला आहे.
त्याच्या खाली तलाव आहे, त्या तलावाची माहिती आपण त्या खिडक्यांजवळ जाऊन घेऊया.
म्हणजे हिरोजी इंदुलकरांनी रायगडाला लागणारा दगड गडाच्या खालून आणला नाही, एका दगडात दोन कामं करून जे काय झाले तिथे तलाव बांधले, त्या तलावातला निघाला दगड गडाच्या बांधकामात वापरलेला आहे.
हे बघा सर, आता सर आपल्या खिडक्याच्या खाली आपण एक तलाव पाहायला भेटेल. सर, हे गंगासागर तलाव आहे. 32 फूट तलाव खाली खोल आहे.
गडावर तुम्ही आलात
वर्षाच्या 12ही महिने या तलावामध्ये पाणी असतं.
रायगडाचा
गंगासागर तलावाचं नाव खूप पडलं काशव्य गागाभट्टांनी आपल्या राजांच्या राज्याभिषेकासाठी जे 7 नद्यांचं 7 समुद्र जे पाणी आणलं होतं, जे उरलेले पाणी पाण्यात त्या तलावामध्ये अर्पण केलं होतं.
हिरकणीचा गड आहे. म्हणजे तुम्ही ओपन आलात त्या हिरकणी कड्यावर तुम्ही ओपन आलात, त्याच कड्याच्या शेवटच्या टोकावर हिरकणी आई एका बाळासाठी उतरून गेली होती.
म्हणून या तलावाला इतिहासामध्ये तीर्थ गंगासागर तलाव बोलतात.
म्हणजे हिरकणी स्टोरी आपण ऐकून वाचून माहिती आहे.
दादा, समुद्रात आपण समुद्रात टोकाची समुद्रात दिसतो भगवा झेंडा.
हिरकणीच्या गोष्टी
सर, ते रायगड किल्ल्यावरचं टकमक टोक, हायकोर्ट हाय शिक्या, थोडक्यात कडेलोट पॉईंट.
रायगडावर राजधानी
कोण चोरी लबाडी कोण करेल त्या कैद्याला 7 दिवस पाठीमागे आपण धान्य कोठार पाहिलं. धान्य कोठार म्हणजे त्याला 7 दिवस टाकून ठेवायचं, त्या कैद्याला 8 दिवशी बाहेर काढायला जायचं, डबल गोणीमध्ये बांधायचं, गोंत्याची गाठ बांधायची आणि रायगड किल्ल्याच्या उत्तर साईडला असलेल्या टकमक टोकाने व्यक्ती खाली कडलोड केला जायचं बघा. ही रायगड किल्ल्याची फ्रंट साईड आहे. आपण किल्ला बघतो, रायगड किल्ल्याची बॅक साईड आहे. आता पुढे आपण राजांचा राज दरबार पाहिला, जिथं राजांचा 350 वर्षापूर्वी एक आनंदाचा सोहळा संपन्न झाला असेल त्या ठिकाणी पाहिला. आपण सर्वजण पुढे जाऊ.
करायची सुरुवात. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की बघा सर, आता आपण सर्वजण रायगड किल्ल्यावरच्या सर्वात अतिशय महत्वाच्या ठिकाणी उभे आहात.
जय. जय.
म्हणजे राजांच्या राज दरबारामध्ये आता आपण सर्वांचा नुकताच प्रवेश झालेला आहे. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना याच शिवमंदिरी असा आपल्या राजांच्या पूर्वीचा दरबार. सर जे आपल्यासमोर असं आपल्यासमोर आपल्या राजांची आपल्या मूर्ती पाहायला भेटते. ही आपल्या राजांची मूर्ती सर बसवली 2009 मध्ये युवराज छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे महाराजांचे 13वे वारसदार यांच्या हस्ते 2009 साली मूर्ती बसवली केली गेली होती. बघा मूर्तीचं वजन आहे 600 किलोची मूर्ती आहे. या राजांच्या मूर्तीचं छत्र बसलं 1985 मध्ये. या छत्राला इतिहासामध्ये बोलतात मेघडंबरी बोलतात. समोरच्या आपल्या राजांच्या मूर्तीपासून ह्या भिंतीपर्यंत हे मधलं अंतर 200 ते 225 फुटापेक्षा जास्त अंतर आहे. पूर्वी काय गडावरती लाईट, माईक, स्पीकर वगैरे काहीच नव्हतं. मग भरलेल्या ह्या 6000 या जनतेसमोर कसं बोलायचं, कारण की आपले आपल्या आपल्या गादीवरून एकदम तरी सहज आवाजात बोलले तरी आपल्या राजांच्या गादी बसला आवाज या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आवाज ऐकायला येतो. तर ह्या आवाजाला इकोसंख्येला प्रतिध्वनी बोलतात. आवाज आपण प्रत्यक्ष आवाज आपण ऐकायचं म्हटलं ना तर दरबारातील सर्व लोक आपण जागेवरती शांत करायला लागतात. एकदम सायलेंट आवाज असला तुम्ही दरबाराच्या कुठल्या कोपऱ्यातून कागद फाडा, माचीची काडी पेटवा किंवा टिचकी वाजवा किंवा कोपऱ्यात तुम्ही ह्या आवाजात बोला. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. इथला आवाज एकदम क्लिअर आवाज आपल्या राजांच्या मूर्तीमध्ये आवाज ऐकायला जातो बघा. तरी पण एकदा आपण प्रयत्न करूया बघा. मी टाळ्या होतो, टाळ्याचा आवाज बघा, आवाज आपला आवाज आपल्या रिप्लेस आपला आवाज आपण ऐकायला येतो बघा. तर ह्या आवाजाला इको वेळेला प्रतिध्वनी बोलतात. समोर बघा सर, आपल्या राजांची मूर्तीला बघा, आपल्या आता लोखंडी तीन खिडक्या आपल्याला पाहायला भेटते सर. त्या लोखंडी तीन खिडक्यांच्या आतमध्ये एक जुना दगड आहे. त्या दगडावरती आपल्या राजांचं पूर्वीचं 32 मन सोन्याचं सिंहासन असायचं. एक मन म्हणजे 40 किलो, असं 1280 किलोचं राजांचं 32 मन सोन्याचं सिंहासन समोर या लोखंडी तीन खिडक्यांच्या आतमध्ये असायचं. राजांच्या मूर्तीच्या दोन्ही साईडला राजांचे दोन्ही सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, महाराजांच्या राण्या, मंत्रिमंडळ व आपल्या सर्वांच्या लाडक्या आऊसाहेब यांची बसण्याची वरती व्यवस्था केली जायची बघा. समोरची भिंत भिंत सर आता ही आता नंतर पेशव्याने बनली. त्या भिंतीला फक्त 2001 मध्ये भिंतीला फक्त प्लास्टर मारलेलं आहे. म्हणजे आपल्या समोर हा उंच गेट आहे सर. या गेटला इतिहासमध्ये बोलतात नगारखाना बोलतात. हा नगारखाना बघून इंग्रजांनी मुंबईचा गेट ऑफ इंडिया आणि दिल्लीचा इंडिया गेट बांधलेला आहे. या नगारखान्याची उंची 52 फूट. याच्यावरती नगारे तुतारे सनई चौकडे वाजले का खाली किल्ल्याचा मुख्य महादरवाजा पुढे गेटा बंद व्हायचा सर. सर हा किल्ल्याचा मेन गेट नाही, हा बाल्य किल्ल्याचा मेन गेट आहे, दरबारातला प्रवेशद्वार, याला इतिहासमध्ये बोलतात नगारखाना. सर ह्याच दरबारामध्ये आपल्या राजांचा 350 वर्षापूर्वी एक आनंदाचा सोहळा, तो सोहळा म्हणजे सर आपल्या राजांच्या राज्याभिषेकाचा सोहळा. राजांच्या राज्याभिषेकाची तारीख आहे 6 जून 1674, वार होता शनिवार. राजे सकाळी पहाटे पहाटे 5 वाजता उठून श्रांगरामध्ये श्रांग करून कपाली चंद्रकोण लावून गळ्यामध्ये कपड्याची माळ घालून राजा आपले जगदीश्वराचं दर्शन घेतात, आई भवानी मातेचं दर्शन घेतात. आई शिरकेदेवला साखर घालून राजा आपले हत्तीच्या अंबारून राजा आपले नगरखान्यातून राजा आपले आतमध्ये येणार. तर राजांचं अंतकरण भरूचं कारण होतं कारण की ज्या वीरांवरती ज्या मावळ्यांवरती हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं तो एकी मावला, तो एकी सरदार, तो एकी सवणगडी राजांच्या सोहळ्यामध्ये राजांच्या दरबारामध्ये हे कुठल्या कोपऱ्यामध्ये उपस्थित दिसत नव्हते. ते वीर मरण पावले होते. राजांनी त्यांच्या विधवा बायका, राजांनी त्यांचे लहान मुलं राजांच्या दरबारामध्ये उपस्थित दिसत होते. राजा आपले आऊसाहेबांना नक्कीच बोलले असतील, आऊसाहेब आम्ही सिंहासनाची पहिल्या मी पायरी चढतो या आमच्या हिंदवी स्वराज्यासाठी. आऊसाहेब आम्ही सिंहासनाची दुसऱ्या मी पायरी चढतो, आधी घेऊन कोंढाण्याचं, यादीला घेऊन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असा म्हणावता तानाजी मालुसरे. तेही सुद्धा आज आमच्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आम्हाला दरबारामध्ये हे कुठल्या कोपऱ्यामध्ये उपस्थित दिसत नाहीत. आऊसाहेब तिसऱ्या मी पायरी चढतो, मुरेविधी देशपांडे. आऊसाहेब चौथी पायरी चढतो, अवराज लाख मेले मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे, असे म्हणणारे म्हणजे ब्रजबाबू देशपांडे. आज आपले महाराज आपल्या वीरांचे नाव घेतात. राजे आपले 32 पण गादीवरती आरुती काश्मीर गागाभट्टांनी राजांच्या अंगावरती एक राजा सोन्याच्या मरुदल्ल्या सुरपी खाण्याने गोष्ट झाली सर्वपटनं जय बोलायचं. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
जय.
जय भवानी,
जय.
जय शिवाजी.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जसं तुमच्या आता सर्वांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, एवढा छानपैकी राजांचा दरबार सजवलाय, पण दरबारामध्ये कोपऱ्यामध्ये हा खडक कसा राहून गेला?
जय.
कारण की सर आपल्या राजांच्या ही राज्याभिषेक ही तारीख जवळ आली. आऊसाहेब बोलले आपण आऊसाहेब बोलले राजे पहिले आपण राज्याभिषेक करून घेऊ, त्याच्यानंतर आपण किल्ल्यात बांधकाम परत चालू करू. राज्याभिषेक झाला, परत बांधकाम चालू झालं. खाली पाचाडगावमध्ये 17 जूनला आपल्या सर्वांच्या लाडक्या आऊसाहेबांची देवाज्ञा झाली, पण आतामध्ये खडका तसंच राहिलेला आहे. खडकाचं सर दुसरं कारण आहे, काय इतिहास किंवा काय जाणकारांचं म्हणणं आहे, जेव्हा रायगड किल्ल्याच्या बांधकामासाठी सुरुवात केली तेव्हा या दगडाचं भूमिपूजन केलं असं का, त्यासाठी दगड ठेवलं असं बघा. दगडाचं तिसरं कारण आहे, काय काय लोकांचं म्हणणं आहे, जो दरबारामध्ये जो हा इकोसाऊंडचा आवाज होतो या दगडामुळे आवाज होत असो का, त्यासाठी दगडा ठेवला असो का. आणि काय लोकांचं म्हणणं आहे, जेव्हा रायगड किल्ल्याची उंची मोजली तर ह्या दगडा पण तो उंची मोजली असो, त्यासाठी दगडा ठेवला असो बघा. त्यासाठी दगडाची 3 ते चार करणं आहेत. आता पुढे आपण बाजारपेठ आणि होळी करून पाहिला पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेबांचा चला आता आपण पुढे जाऊया.
जय. जय शिवाजी. जय. विजय असो.
जाण्यातील 32 पायऱ्या आहेत. आता सध्या सर रस्ता बंद केलेला आहे. हा बांधीव किल्ल्याचा मेन गेट आहे, किल्ल्याचा मेन गेट नाही. किल्ल्याचा मेन गेट हा दरवाजा खाली राहिला. हा नगरखान्याच्या वरती 32 पायऱ्या आहेत. आता सध्या रस्ता बंद केलेला आहे. या.
या रायगडाचे फोटो फोटो घ्या. 50ला 18 आहेत, माहिती आहे, नकाशा आहे, घेऊन जा. या रायगड किल्ल्याचे फोटो.